नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. 50वा वाढदिवस दादांचा 1970 साली नांद्रक गावात साजरा करण्यात आला. नांद्रक गाव म्हणजे श्याम बेनेगलांनी दादांच्या कार्यावर अंतर्नाद चित्रपट केला आहे, त्यातलं निमडा गाव ना? निमडा आणि वणकबाडा म्हणजे खरं तर कनकबाडा, दोन गावांचा संघर्ष या चित्रपटात दाखवला आहे. दादांच्या कार्यामुळे आणि प्रयोगामुळे त्या दोन्ही गावांमधला संघर्ष कायमचा मिटला आणि परस्पर स्नेहभाव निर्माण झाला, कृषीतज्ज्ञ म्हणाले. प्रोफेसर पुढे सांगू लागले, तर त्या नांद्रक गावात दादांचा वाढदिवस साजरा केला गेला तेव्हा पूर्वीचा एक खुनी असलेला पण आता स्वाध्यायी बनलेला माणूस आपला अनुभव सांगू लागला. बोलताना म्हणाला, मी हे कुणाला सांगू, मी 2 खून केलेत, असं म्हणून रडत निघून गेला. लोकांना आश्चर्य वाटत राहिलं. दादांनी अशा लाखो लोकांमध्ये मुळापासून परिवर्तन घडवून आणलं. दादांचा माणसांशी पर्सनल टच असतो. प्रत्येक माणसाला ते शेवटच्या माणसाकडे जाण्याचं माध्यम समजतात. निस्वार्थ, निरहंकार, प्रेमभाव आणि यामुळेच दादांचं कार्य उभं राहिलं आणि दादांचा विचार घेऊन घराघरात जाणं सोपं वाटतं. पत्रकार देसाईंनी विचारलं, दादांनी कधी मीडियाचा वापर करून घेतला नाही, खरं ना? अगदी खरं. पूर्वी तर दादा प्रसारमाध्यमांच्या बाबतीत अत्यंत स्ट्रिक्ट होते. अलीकडे तुमच्यासारखे लोक स्वतःहून त्यांच्याविषयी काही लिहू लागलेत. तेवढ्यात एक स्वाध्यायी लगबगीनं तिथे आला. केम मनसुखभाई, कार्यक्रमाची वेळ झाली, दादा तिकडे निघालेत, आपल्या पाहुण्यांनाही दादांनी बोलवलंय, प्रत्येकाला न्यायची व्यवस्था करा. सर्वजण तत्परतेनं आपल्या आपल्या आसनांवरनं उठले आणि तिथून निघाले. दोन विभागात विभागलेल्या वृक्ष मंदिराच्या दुसऱ्या भागात तो कार्यक्रम होता. चालत जाणं शक्य नव्हतं, त्यामुळे मोटारीतून सर्व पुणेकरांना समारंभस्थळी नेण्याची व्यवस्था करण्यात आली. पांडुरंग शास्त्री आधीच तिथे येऊन पोचले होते. एक छोटा मंडप घातला होता. पुणेकर तिथे येऊन पोचले तेव्हा पांडुरंग शास्त्रींनी बसल्या जागेवरूनच त्यांना पुढे येऊन बसण्याची खूण केली. त्यांच्यासाठी स्टेजच्या बाजूनं खास खुर्च्या ठेवल्या होत्या. श्रीदर्शनमचे अनेक गावांतून आलेले 1000-1500 प्रतिनिधी खाली शिस्तीत बसले होते. श्रीदर्शनम म्हणजे मालकी असलेली मोठी ट्रस्ट असलेली शेती. योगेश्वर कृषीमध्ये शेतविस्तार श्रीदर्शनमच्या मानानं छोटा असतो. तिथं शेतांची मालकी नसते. मालक आपला विचार बदलू शकतो. श्रीदर्शनममध्ये मालकी ट्रस्टची असते. बाकी सारं योगेश्वर कृषीप्रमाणे चालत असतं. श्रीदर्शनमच्या संदर्भातील एक अनुभव आता प्रत्येक स्वाध्यायी बांधव माईकसमोर येऊन कथन करीत होता. प्रत्येकाच्या बोलण्यात भावनेचा ओलावा होता, तितकीच तडफही होती. खेड्यापाड्यातून आलेला खेडूत माणूस बेधडकपणे आपले विचार सर्वांसमोर मांडत होता. शास्त्रींशी सुसंवाद साधत होता.
काहींच्या बोलण्यांमधून मार्क्स, सॉक्रेटिस, चार्वाक इत्यादींचे संदर्भ येत होते. समोर बसलेले पुणेकर अवाक होऊन जात होते. पुणेकरांना गुजराती मिश्रित कच्छी भाषा तेवढी समजत नव्हती, पण बोलण्यातला भावार्थ उमजत होता. एक तरुण खेडूत त्यांना म्हणत होता, दादा, आम्हाला आपण एवढं मोठं स्थान दिलं, ब्राह्मण बनवलं. आम्हाला गावात ब्राह्मण मिळत नव्हता, पण आमच्यावर तुम्ही संस्कार केले, आमचा केवढा उद्धार केलात, आर्थिक फायदाही केलात. दादा, तुम्हाला कल्पना नसेल तुम्ही आमच्यावर केवढे डोंगरा एवढे उपकार केले आहेत ते. साधारण तासभर अनुभव कथन झाल्यावर पांडुरंगशास्त्री बोलायला लागले, हे प्रयोग करण्याची कल्पना माझी होती, प्रत्यक्षात कुणी आणली? तुम्हीच ना. सब्जेक्टिव्ह अर्थात आंतरिक विकास झाला, पण पुढच्या गोष्टी त्यामुळे सहज शक्य होतात. परदेशी लोक त्यासाठी भुकेलेले असतात, त्यांना मानवाच्या उद्धारासाठी काही ना काहीतरी करायचं असतं, पण आंतरिक विकास नसल्याने शक्य होत नाही. म्हणून मृत्युंजय वृत्ती असायला हवी. माझं काम ती वृत्ती बनवण्याचं आहे. इथे भाषेचा प्रश्नच नसतो, भावनेचा असतो, जीवननिष्ठेचा असतो. ती निष्ठा महत्त्वाची. मुलगा आजीला सांगतो, आजी गोष्ट सांग ना, गोष्ट सांग ना. आजी गोष्ट सांगते. एक राजपुत्र असतो, जंगलातून जात असतो, घोड्यावरून पडतो आणि मरतो. झाली गोष्ट. मुलगा म्हणतो, गोष्ट पुरी नाही झाली, पुरी नाही झालेली अजून सांग. आजी पुढे सांगते. तेवढ्यात एक ऋषी येतो, एक मुळी राजपुत्राच्या नाकाशी धरतो, राजपुत्र जिवंत होतो. मुलगा आनंदून जातो. मरणानं गोष्ट पूर्ण होत नाही, म्हणून आपल्याकडे ट्रॅजेडी नाही. त्यामुळे मी नेहमी म्हणतो, भावभक्तीने समाज वर येईल. विषयांच्या ओघात ते ज्यू लोकांविषयीसुद्धा बोलले. ज्यू लोकांनी समाजोद्धारासाठी बराच प्रयत्न केला. ज्यूंना अस्पृश्य मानलं गेलं. शेक्सपियरच्या दृष्टीने सुद्धा ज्यू दुष्ट होते. खरं तर मार्क्ससारखे मोठमोठे लोक ज्यू होते. ज्यू दारू प्यायचे नाही, उलटी सुलटी कृत्य करायचे नाही, पैसे वाचवायचे. ख्रिश्चन लोक दारू अन्य गोष्टीत महिना अखेरपर्यंत पैसे उडवून टाकायचे. मग ज्यू त्यांना व्याजावर पैसे देत होते. तसे ज्यू लोक सुखी होते. क्युबिटमध्ये राहून त्यांनी पैसे जमवले. इस्रायलमध्ये आग्रहानं बोलावलं होतं, पण जमलं नाही. बऱ्याच वर्षांनंतर मला जमलं. अशा रीतीने मी इस्रायलला गेलो. आम्ही क्युब्युट्स पाहिले. मॉडर्न क्युब्युट्स सुंदर, पण वैयक्तिक सुख नाही. नेहमीप्रमाणे पांडुरंगशास्त्रींनी मंदिराचं भ्रष्ट स्वरूप लोकांसमोर मांडलं. त्यानंतर हितगुज थांबलं. पुणेकरांना हा सुसंवादाचा प्रकार अतिशय भावला. आपले विचार सांगताना पांडुरंगशास्त्रीमध्येच केम पोपटलाल, केम सुंदरम असं विचारून अनुमोदन घेत होते. श्रोतृवर्गात बसलेले पोपटलाल किंवा सुंदरम दुरूनही त्यांना ओळखू येत होते.
त्याबद्दल जेव्हा पुणेकरांनी आश्चर्य व्यक्त केलं तेव्हा एका स्वाध्यायीने त्यांना सांगितलं की दादांचा किमान 1 लाख लोकांशी वैयक्तिक संबंध आहे, केवढी मेमरी असेल. त्यानंतर पांडुरंग शास्त्रींनी नवीन प्रयोग सर्वांना दिला. सौराष्ट्रात कोणत्याही गावात लग्न म्हटलं की मुलीचा बाप धसकावून जातो आणि कारण लग्नासाठी मुलीच्या बापाला अफाट खर्च करावा लागतो, त्याची इच्छा असो वा नसो. मुख्यत्वे गाव जेवण, मंडप या दोन गोष्टींसाठी त्याचा जास्तीत जास्त खर्च होतो. तो त्याला पुरा पडू शकत नाही, म्हणून सावकाराकडे जातो. आयुष्यभर कर्जाच्या बोजाखाली वावरतो. त्याच्या दृष्टीनं मुलीला जन्म देणं म्हणजे गुन्हा केल्यासारखं आहे. ह्या चालीरीती आपण एकदम बदलू शकत नाही, पण मुलीच्या बापाला आपण कर्जमुक्त निश्चितच करू शकतो आणि त्यामुळे तो मुलीचं लग्न कोणत्याही दडपणाशिवाय सुखानं लावून देईल. आपल्याला त्यासाठी एक प्रयोग करायचा आहे. सर्वांचे कान पांडुरंग शास्त्रींच्या या नव्या प्रयोगाकडे लागून राहिले होते. ते पुढे म्हणाले, आजपासून 10 वर्ष गावातल्या प्रत्येक स्वाध्यायीनं ठराविक रक्कम जमा करायची. त्याला लोककृतज्ञता भाग म्हणायचं. 10 वर्षानंतर गावातली जी मुलगी उपवर असेल ती तुमची स्वतःची बहीण वा मुलगी समजून तिच्या लग्नाचा मोठा खर्च स्वाध्यायींनी उचलायचा. ती कल्पना सर्वांनी उचलून धरली. पांडुरंग शास्त्री म्हणाले, अब एक भावगीत सुनाओ. स्वाध्यायींनी लगेच भावगीत सुरू केलं. प्यार बाटा है सभी को प्यार पाया है, सारे जहां को तुमने अपना बनाया है. भारावलेल्या मुद्रेनं पुणेकर तो सारा समारंभ बघत होते. थोडा वेळ भावगीत झाल्यावर पांडुरंग शास्त्री तिथून निघाले. दोन स्वाध्यायींनी त्यांच्या दंडाला धरून आसनावरून उठवलं. स्वतःहून उठून उभं राहण्याची शक्ती आता संपली होती. लाखो लोकांना त्यांच्या आयुष्यात समर्थपणे उभं करणाऱ्या पांडुरंग शास्त्रींना शारीरिक दृष्टीनं परावलंबित्व आलं होतं. निर्मलाताईंची थोड्याफार प्रमाणात तशीच अवस्था झाली होती, परंतु त्याबद्दल शास्त्रींना थोडीच खंत होती, कारण त्या सातत्यानं व्यथा होती ती तळागाळात पिचत पडलेल्या मनुष्यमात्राची, आणि म्हणूनच स्वतःचं परावलंबित्व विसरून ते निघाले. दोघांनाही हाताला धरून बसवण्यात आलं आणि मोटार निघून गेली. मघाचा स्वाध्यायी पुढे म्हणाला, पुणेकरांना म्हणाला, दादांनी लगेच तुम्हाला बोलवलंय, त्यांच्या निवासस्थानी तुमची वाट बघत आहेत. पुणेकर आनंदून गेले. बऱ्याच प्रतीक्षेनंतर त्यांची आणि पांडुरंग शास्त्रींची समक्ष भेट होणार होती. संध्याकाळ टळून गेली. वातावरणात चांगला गारठा निर्माण झाला. पांडुरंग शास्त्री आपल्या निवासस्थानाच्या बाहेरच्या अंगणात एका छप्परी झोपाळ्यावर बसले होते. अंगावर शाल बांगरली होती. मस्तकावर लाल कानटोपी होती. गारठा बाधू नये म्हणून झोपाळ्याच्या बाजूनं कोळशाच्या शेगड्या होत्या. पुणेकर मंडळी खुर्च्यांमध्ये गोलाकार बसली. प्रत्येकानं बसण्यापूर्वी आपली ओळख करून दिली. खाली वाकून नमस्कार केला. काहीसं अवघडल्यासारखं करून शास्त्री म्हणाले, अहो मला नका हो नमस्कार करून. शास्त्रज्ञ परांजपे म्हणाले, दादा तुम्हाला जवळून नमस्कार करायला मिळतोय, आमचं भाग्य. पुणेकरांमधले वयाने ज्येष्ठ असलेले पत्रकार देसाई म्हणाले, दादा, मी नुकतीच 75 पूर्ण केली. 75ीत मला आपला आशीर्वाद मिळतोय हा माझ्या आयुष्यातला सुवर्णक्षण आहे. पांडुरंग शास्त्री विनयानं म्हणाले, तुमचं मी अभिनंदन करतो. वयानं मी तुमच्यापेक्षा मोठा आहे म्हणून आशीर्वाद देतो. सर्वजण मग स्थानापन्न झाले. तुमची व्यवस्था नीट झाली आहे ना? हो तर. देसाईंच्या बोलण्यावर शास्त्रींनी विचारलं, आमचा इथला प्रयोग बघितला? काशीकर म्हणाले, हो, अतिशय उत्तम प्रयोग. आम्ही अक्षरशः थक्क झालो. अहो, असे प्रयोग उभे करताना फार काळ द्यावा लागतो. माणसाच्या मनाची मशागत झाल्यावर तो अशा तऱ्हेनं निस्वार्थी काम करायला सिद्ध होतो. आज आणखी एका नव्या प्रयोगाचा विचार झाला म्हणून तुम्हाला विचारतो. एकदा ठरवून किंवा सांगून प्रयोग उभा राहत नसतो. सतत पाठपुरावा करावा लागतो. कुलकर्णी म्हणाले, दादा, इथले लोक एका दिलानं एकत्र येतात आणि काम करतात याचं आश्चर्य वाटतं. याचं कारण त्यांनी खऱ्या अर्थानं स्वतःला ओळखलं आहे. आपलं आणि दुसऱ्याचं हृदय चालवणारा एकच तो भगवान आहे याची जाणीव त्यांना झाली आहे. एका दिवसात ही गोष्ट नाही घडून येत. त्यासाठी वर्षानुवर्ष स्वाध्याय करावा लागतो. भावजागृती झाल्यानंतर आमचा स्वाध्यायी स्वयंशासित बनतो. कायदा करून कुठलंही कार्य होत नाही. साठी निश्चितता आणि निष्ठा लागते. ब्रिटिशांची अलिखित घटना आहे त्याप्रमाणे कन्व्हेन्शन आणि आमच्या स्वाध्यायींना धर्माचं खरं स्वरूप समजलं आहे. स्वाध्यायी एकादशी करतो, त्या दिवशी भावफेरीला जातो, वर्षाकाठी तीर्थयात्रेला जातो. त्याची तीर्थयात्रा प्रचलित तीर्थयात्रेसारखी नसते. मग प्रचलित तीर्थयात्रेचं स्वरूप त्यांनी थोडक्यात कथन केलं. आज काही तीर्थयात्रा सामाजिक प्रतिष्ठेचे स्थान होऊन बसलेत. लोक पंढरपूरला जातात, डाकोरला जातात, परत येताना यात्रेकरू पूजा प्रसादाचं रसभरीत वर्णन करतो. आरती, कीर्तन, भक्तांची अलोट गर्दी याचं वर्णन करतो आणि मग आपली तीर्थयात्रा पूर्ण झाल्यासारखं सांगतो. समोर कोणतंही ध्येय नाही, आदर्श नाही, कोणतं साहस नाही, स्वतःच्या विकासाची काळजी नाही. ही लोकं तीर्थयात्रेला जातात, पण बरोबर प्रवास प्रायोजक असतात. रिटर्न तिकीट काढून तीर्थयात्रेला जातात. गर्दी, गरमी, घाण या सर्व गोष्टी त्या तीर्थक्षेत्रात आढळतात. त्यांनी पुढे म्हटलं, भ्रांत धर्म, खुळचट भक्तिकल्पना आणि वित्ताचा अमाप दुर्व्यय याच्यात स्वाध्यायींची तीर्थयात्रा अडकलेली नाही. देवासाठी उंबरठा ओलांडणं, माणसा माणसाला भेटणं, लोकांचं प्रेम पाहणं, लोकांना प्रेम देणं यासाठी तीर्थयात्रा असते. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.